ताई नमस्कार.
नमस्ते.
नारायणगावच्या मुक्ताई देवी काळोबा यात्रेमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपला तमाशा आहे, यात्रेचा चौथा दिवस आहे. ताई, तमाशाला सुगीचे दिवस आले असं म्हणतायत, वस्तुस्थिती काय?
फार लोक वाईट निघालेले. त्या दिवशी माझा अकोलेला तमाशा होता. त्या गावाचं नाव जांभळे. तिथं तमाशा होता, पण त्यांच्या त्यांच्यात भांडणं, पण आम्हाला लई त्रास झाला. सगळे चारशे पाचशे लोक स्टेजवरती होते माझ्या, आणि इतका कालवा झाला, इतका कालवा झाला की आम्हाला काय सुचलं नाही. पाईप घेतला त्यांनी स्टेजचा, सगळं माझी नुकसान झाली, कॅशोची नुकसान झाली, ॲक्टिपॅडची नुकसान झाली, सगळे नुकसान झालेली माझी, सगळे त्यांनी भरून दिली पाहिजे. आणि असं माझं पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे.
किती रुपयाचं नुकसान झालं साधारण?
ते बाळासाहेब आहेत.
ते घडलं कशामुळे नेमकं?
आता त्यांच्या त्यांच्यात भांडणं, तमाशा इथून तिथून त्यांनी कार्यक्रम माझा चांगला बघितला, पण शेवटी काय झालं त्यांचं, आणि ते स्टेजवरती आले आणि जी धराधरीन मारामारी, कुणी काट्या घेतल्यात, कुणी काय, मी एकटी बाई माणूस सगळ्याला आवरत होते, पण कुणीच ऐकलं नाही माझं.
मग आपल्या काही कलाकारांना वगैरे मारहाण झाली?
कलाकारांना काहीच मार धान नाही, कुणालाच काय नाही, लेडीजला सुद्धा काही धक्का नाही, काय नाही. फक्त त्या गावात असा मोठा धिंगाणा झालेला आहे.
पुढे पोलिसांनी काय?
पण माझी नुकसान झालेली त्यांनी भरून दिली पाहिजे ना.
मग आता तुम्ही तमाशाचा फड पुन्हा कसा उभा केला?
परत उभा केला, सामान जुनं होतं ते वापरायला लागले. ते मला म्हटले, त्या गावातले लोक मला म्हटले की तुमची भरपाई भरून देतो, पण अजून काय त्यांचं भरपाई माझी भरून दिलेली नाही.
आता कोरोनानंतर तमाशाला पुन्हा चांगले दिवस आलेत. नारायणगावच्या यात्रेमध्ये आजचा चौथा दिवस आहे, तुम्ही सहभागी झाले आहात. गौतमी पाटीलबद्दल, गौतमी पाटील यांच्याबद्दल, म्हणजे गौतमी पाटील हिच्याबद्दल जी सध्या चर्चा होते, ती ज्या पद्धतीनं तिचा डान्स करते, हावभाव करते, त्याचा तमाशावर काही परिणाम होतो का?
तमाशावर काहीच परिणाम झालेला नाही. ती तिच्या नशिबाने मोठी झालेली. तमाशावर काय परिणाम, तमाशातले लोक वेगळे, तिला बघणारे लोक वेगळे, पण ती रेकॉर्डवर नाचते. आम्ही रेकॉर्डवर नाचत नाही, आम्ही म्हणून नाचतो, पायात चाळ बांधून नाचतोय आम्ही. ती लावी करते सगळे.
नाही, पण तिच्या ह्या वागण्यामुळे, तिच्या ह्या सगळ्या प्रकारामुळे कुठंतरी तमाशाची कला किंवा लावणी बदनाम होते.
हां, बदनाम होते. बाया माणसं सुद्धा जातात ना, त्यां तिच्या लावणीला बाया माणसं जातात, लेडीज सगळ्या जातात, मग आमच्याच तमाशाला का नाही येत?
नाही, म्हणजे दोघांमधला फरक काय सांगाल? आणि तुमच्या तमाशाला महिला काय येतात, काय येत नाही, आणि गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला महिलांची सुद्धा गर्दी होते, कशामुळं?
आता गर्दी होती. आता पू पूर्वी सुरेखा पुणेकरला सुद्धा गर्दी व्हायची, सगळ्यांनाच होय, स्टार आहेत त्यांचे, ते होऊन जाऊ द्या. पण आमच्या कार्यक्रमला लेडी लेडीज का येत नाही? तमाशाला लोक का नावं ठेवतात? ही जिवंत कला आहे. तमाशा म्हणजे हा जिवंत कला आहे, त्याच्यावर आमचं पोट आहे सगळ्यांचं.
ही पारंपरिक कला जपण्याचं काम तुम्ही करताय, समाज प्रबोधनाचं काम आहे, शासनाकडून योग्य प्रकारे सहकार्य मिळतं का?
हां, काही भेटलेलं नाही. कोरोनाच्या काळात नारायणगाववाल्याने, माझं गाव नारायणगाव, आईचं माझ्या गाव नारायणगाव, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला पन्नास पन्नास हजार रुपये मदत दिली. कुणी धान्य दिलं, कुणी तेलाचे डबे दिले, नारायणगाववाल्यांनी दिले, बाहेरकडनं सुद्धा आले आम्हाला, पण सरकारकडनं एक रुपया आलेला नाही.
आता या नारायणगावच्या तमाशा नगरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तमाशे होतात. यंदाच्या वर्षी रघुवीर खेडकर यांचा तमाशा नारायणगावमध्ये झालेला नाही.
शेवटी मी त्यांच्या जीवनात मी भाग घेणार नाही. त्याचा काय असेल तर मामला मी कशी बा, पण मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मुक्ताबाईची मी हजेरी का व्हायना देऊन जाणार.
त्या पूर्वीचा तमाशा आताचा तमाशा याच्यामध्ये खूप फरक वाटतो.
आता पूर हं.
पूर्वीची गणगवळण, त्यावेळची बतावणी, लावणी, वगनाट्य हे अर्थ त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारे दडलेला असायचा. आता सगळं वेगळंच काहीतरी पाहतो आपण. अर्धवट कपड्यामध्ये मुली दिसतात, प्रेक्षकांना तेच हवं असतं.
हं. पण तेच पाहिजे ना पब्लिकांना. खरे कलेची किंमत राहिली कुठं? जर हाफ कपडे नाही घातली तर पब्लिक ओरडतं, काय लावलंय तुम्ही, हे काय तमाशा आहे का, असं बोलतं. मग त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला करायलाच लागतो. मला माझ्या आईने शिकवलेलं आहे की खरी कला ही झाली पाहिजे. लावणीची कला, गणगवळण ही कशी असती हे माझ्या आईने मला शिकवलेले.
तमाशा सम्राज्ञी नारायणगावच्या कन्या तुमची आई स्वर्गीय विठाबाई भाऊ मांग यांच्या यांना राष्ट्रपतीची दोन पारितोषिके मिळाली. आज तुमची आई तुमच्यात नाहीत, त्यांची आठवण येते?
पण तिचा फार मोठा आशीर्वाद आहे. आज तिच्या आज तिच्या जीवावर चार फड चाललेले आहे. तिच्या जीवावर चार. नंतर आमची नावं, माझी थोरली बहीण, तिची सुद्धा कष्ट झालेले आहेत. मंगला बनसोडे, संध्या माने, भारती नारायणगावकर आणि मी शेवट. माझा लास्ट नंबर आहे, माझा लास्ट तमाशा आहे. पण तिने आम्हाला आशीर्वाद देऊन फार मोठा गेली. आज तिच्या नावावर आम्ही जगतोय.
तुमच्या फडामध्ये महिला कलाकार किती आहेत?
महिला माझ्याकडं सतरा जणी आहेत. कलावंत वीस, सगळे आम्ही पन्नास साठ लोक आहेत.
एकूण कलाकार? तमाशाच्या बारीला पूर्वीसारखा बाज राहिला नाही असं पण म्हणतात, ते कशामुळे?
बाज नाही राहिला आता पब्लिकमुळं ना, पब्लिकच एकदम
गौतमी पाटील जी गाणी म्हणते, म्हणजे स्वतः तर काही म्हणत नाही, ते सगळी गाणी लावलेली असतात रेकॉर्डवरची गाणी, ती फक्त डान्स करते, थोडेफार वेगवेगळे हावभाव करते, ती प्रचंड गर्दी होते.
नाही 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 हां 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 हां
आणि तमाशामध्ये जी जिवंत कला दाखवण्याचा प्रयत्न तमासगिरी मंडळी कलाकार जी ओतून काम करतायत तर त्यांना यश मिळत नाही.
यश मिळत नाही.
कशामुळे?
तेव्हा तमाशाला लोकांनी काय काय टायमाला तुच्छ किंमत दिलेली आहे. तमाशा म्हणजे त्यांना वेगळंच वाटतं. लेडीजला पण, घरगुती बायांना तमाशा म्हणजे काहीतरी वाटतो. पण ही कला जिवंत आहे आमची. ही कला बघा, आम्हाला किंमत द्या. प्रत्येक गावात जर आम्ही गावात गेलो तर आम्हाला चहादारी ही केलीच पाहिजे गावातल्या लोकांनी.
एक काळ सुरेखा पुणेकर यांची सुद्धा क्रेज होती, आता ती थोडीशी कमी झाली.
हां हां
तशाच पद्धतीनं गौतमी पाटील सध्या हिचं खूप नाव आहे, पण हळूहळू थोडीशी आता लोक दुर्लक्ष करायला लागली किंवा तिकडे गर्दीसुद्धा कमी व्हायला लागली.
हां
काय तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगा?
तुमच्या लक्षात आलं का, सुरेखा पुणेकर ही गाऊन नाचते, तशी गौतमी पाटील गाऊन नाचत नाही. रेकॉर्डवर कुणीही नाच करत. आता आजकालच्या दहा वर्षाच्या मुलीसुद्धा रेकॉर्डवर डान्स करतात.
असली चाळे नाहीत ना.
आता मधल्या काळामध्ये गौतमी पाटील यांच्यावर बंदी आणावी त्यांच्या कार्यक्रमावर अशा प्रकारची चर्चा होत होती.
हां, कुणी बंदी केली? हां,
राज्याचे विरोधी पक्ष नेते अजितदादा पवार हे सुद्धा म्हणाले होते, जर असा गोंधळ होत असेल किंवा चुकीच्या पद्धतीने काय होत असेल तर तिच्यावर बंदी आणायला हवी.
अजय दादा. हां हां हां,
तुम्ही एक कलाकार आहे, अजितदादांचं म्हणणं योग्य किंवा तुम्हाला काय वाटतं?
तिने पोट भरावं आमचं म्हणणं आहे, पण असा असलेला डॅन्स करू नये तिने. खरी कला.
आता तमाशात सुद्धा आपण पाहतो अनेक वेळा तुमच्या सगळ्या कलाकारांचे शब्द डबल अर्थी असतात, हे कशाचं लक्षण?
हां हां हां, तो तर तमाशाच आहे ना, कॉमेडी आहे ती. बाई माणसाने असं केलेलं जमत नाही ना, ती कॉमेडी ती कॉमेडी केलीच पाहिजे ना थोडं पब्लिकला हसवण्यासाठी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.